नांदेड येथील गुरु गोबिंद सिंघजी अभियांत्रिकी व तंत्रशास्त्र महाविद्यालयात अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिनाचा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी महाविद्यालयाचे संचालक मनेष कोकरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहण कार्यक्रमानंतर विद्यापीठ स्तरावरील विविध स्पर्धेत गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थिती संत बाबा हरनाम सिंघजी ट्रस्टचे बाबा सुखविंदर सिंघजी तथा डीओ मेंबर सचिव मनेष कोकरे उपस्थित होते. युवराज कुमार मांजरीसह युवी वार्ता.
सुलतानीला जबाब देती जिभा. दरी दरीतून नाद गुंजला, महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र कोरली अभिमानाची जीवघेणी.
मोठ्या हर्षोल्लासात करण्यात आलेलं आहे. एकंदरीत बरेच विद्यार्थी स्पर्धेमध्ये गड वगैरे मिळवलेले, काय प्रतिक्रिया?
अ, श्री गुरु गोबिंद सिंहजी अभियांत्रिकी महाविद्यालय तंत्र अभियांत्रिकी व तंत्र शिक्षण महाविद्यालय विष्णुपुरी नांदेड अ, या याच्या बोर्ड ऑफ गव्हर्नन्स तर्फे आणि सर्व प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांच्या तर्फे सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. अ, हे अभियांत्रिकी महाविद्यालय नेहमीच अग्रेसर राहिलेलं आहे. अ, ते शिक्षणात आहे, ते स्पोर्ट्समध्ये आहे. यावर्षी विद्यार्थ्यांनी अ, आमच्या विद्यार्थ्यांनी इनोव्हेशन टेक्नॉलॉजीमध्ये सुद्धा हॅकाथॉनमध्ये अ, भारतातलं पहिलं प्राईज मिळवलेलं आहे. एक लाखाचं त्यांना विद्यार्थ्यांना बक्षीस मिळालं. आत्ताच यावर्षी अ, ज्या अ, गुजरात रोबोटिक रोबोकॉन ही कॉन्फ हे झाली, अ, स्पर्धा झाली, त्याच्यामध्ये सुद्धा आमच्या विद्यार्थ्यांनी अ, अ, स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि त्याच्यामध्ये त्यांनी अ, प्रथम क्रमांक मिळवून त्यांना पन्नास हजाराचं बक्षीस मिळालं. असं टेक्नॉलॉजीशी रिलेटेड विद्यार्थी आमचे राष्ट्रनिर्माणाच्या कार्यात अ, अ, सहभागी आहे आणि त्याचबरोबर फिट इंडिया हेल्दी इंडिया असली पाहिजे आणि या स्लोगननी आमचे विद्यार्थी, मॅक्झिमम विद्यार्थी अ, हे अ, म, खेळाच्या क्षेत्रामध्ये.